परमपूज्य गुरुदेव महाराष्ट्राचे आराध्य देव सद्गुरू साक्षात भगवान पांडुरंग, ज्या देहू भामचंद्र डोंगरावर वारकरी संप्रदायाच्यामध्ये तुकाराम महाराज होऊन गेलेले आहे, माऊली होऊन गेलेले आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. त्या ठिकाणा आंदोलनमध्ये महाराजांच्या सहवासामध्ये सहा महिने आंदोलन चाललं दोन हजार अठरा मध्ये, त्याच्यामध्ये मी साडेतीन महिने सक्रिय होती. आणि सक्रिय असल्याच्याने मला तो इतिहास माहित आहे. दादांना सांगितलं तुम्ही पण मांडा, प्रत्येक ठिकाणी हा मांडणं चालू आहे. दा संत संत तुकया वही दास तुकड्या बना, हे वंदनी महाराजांनी ग्रामगीतेमध्ये किंवा भविष्य कोण्यातरी याच्यामध्ये लिहिलेलं आहे. जो तुकड्या होता तोच आज तुकड्या दास बनलेला आहे. आणि तुकडोजी महाराज हे तुकाराम महाराजांचे वारीचे पाईक होते, त्यांच्या आजोबाजी वारीमध्ये जायचे, म्हणून तुकडोजी महाराजांचा आज त्यांनी गुरुदेव शामणाला पाठिंबा मागितलेला आहे. आपल्याला तिथे जाता येणार नाही, दादा सगळं सांगितलेलं आहे, मी थोडक्यात बोलते. आपल्याला हा विषय जेवढ्या प्रमाणात नेता येईल तेवढ्या प्रमाणात आपल्याला डोंगरापर्यंत न्यायचा, प्रत्येक गावातले अहवाल तिथे सादर करायचे आहे. म्हणून अशा डोंगराचा आपल्या संतभूमी संरक्षण समितीचे अध्यक्ष आहे मधुसूदनजी महाराज पाटील महाराज, ते आपल्या भागात येऊन गेलेले आहे दोनदा. आणि माधवीताई हे पंधरा पासून त्यांचा दौरा चालू होणार आहे. आणि दोन दहा मिनिटाची क्लिप आहे, ते प्रत्येक गावामध्ये आपल्याला ते दाखवणार आहोत आम्ही. तसं तुमचं गावाला तर चांगलंच आहे त्या फेरीमध्ये, पण प्रत्येक गावाला जाऊन आम्ही दोन मिनिटाची फिल्म दाखवणार, कशा पद्धती उत्खनन माजलेला आहे, डोंगराला कशा तडा पडलेला आहे, ज्या साधनाभूमी कुठे आहे जिथे साधना केली मधुसूदन महाराजांनी छत्तीस वर्षे साधना केली, अशा अवस्थेत सहा सहा महिने त्यांनी पोळ्या भाकरी जमा करून सहा सहा महिने उकळून खाऊन साधना केलेले संत होऊन गेलेले आहे. आणि आज त्या डोंगराला तडा गेलेला आहे. पंधरा दिवसा माझी साक्षात्कार झाला, विठोबा भेटला निरामय, असे तुकाराम महाराजांनी जिथं साधना केली पंधरा दिवसात साक्षात्कार करून घेतलेला आहे. असा संत भूमी संरक्षण ते आपल्या सर्वांना करायचं आहे. म्हणून मी एक तुम्हाला नारा देते, संरक्षण झालंच पाहिजे आणि झालंच पाहिजे. तुम्ही म्हणा संत भूमी संरक्षण संत भूमी संरक्षण, संत भूमी आबाद झालीच पाहिजे, संतभूमी आजाद झालीच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे,
म्हणून याच्यासाठी आपल्या सर्वांना विनंती आहे, गावागावातून हा पहिला दिवस आहे आमचा, पुढे पुढे सुधारणा होईल आमच्या याच्यामध्ये सुद्धा, आणि गावागावाच्या क्लिपा आपल्याला तिथे पाठवायच्या आहे. म्हणून सर्वांनी गुरुदेव सेवा मंडळाच्या प्रत्येक गावागावात चंद्रपूर जिल्ह्याच्या लोकांनी आपल्याला त्यांना सहकार्य करायचं आहे. असं हे सर्व करण्याची शक्ती बुद्धी आम्हा सर्वांना देव. साधू संतांनी महापुरुषांनी महान केले आहे, हे आमच्याकडून सुद्धा महान कामं अशी गुरुदेवचरणी प्रार्थना करते. इथेच थांबते. जय गुरु.